स्वामी विवेकानंद म्हणतात, स्वतःला कमकुवत समजणे सर्वात मोठे पाप आहे. त्यामुळे सर्वात आधी स्वतःविषयी शंका घेणं बंद करावं. आत्मविश्वास ही अशी शक्ती आहे जी तुम्हाला पायथ्यावरून शिखरावर पोहोचवू शकते. म्हणूनच तर आत्मविश्वास हुशारीला सुद्धा नमवतो. हाय, हॅलो, नमस्कार. मी रोहिणी आपल्या सर्वांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज व्हेज बिर्याणी बनवायचा बेत होता. तर सर्व भाज्या वगैरे घेतल्यात, फ्लावर घेतला, कांदा, टोमॅटो, आलं, अशा सर्व भाज्या घेतल्यात, कोथिंबीर वगैरे, आणि सर्व कट वगैरे करून घेतल्या. आणि इथे मी एक मोठं पातेलं घेतलं आहे आणि त्या पातेल्यामध्ये भरपूर पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये कच्चे मसाले टाकायचे, त्यामुळे त्यातला फ्लेवर उतरतो आणि असं खळखळून उकळून द्यायचं पाणी. त्यानंतर मग हे कच्चे मसाले जे होते ते दाताखाली येतील म्हणून मग मी हे त्याचा फ्लेवर उतरला आणि त्यानंतर मग मी काढून घेतले. आणि मी अर्धा ते पाऊण तास तांदूळ पाण्यात ठेवले होते भिजत आणि त्यानंतर मग ते स्वच्छ धुवून भिजत घातले होते आणि पाणी त्यातलं काढून घेतलं आणि आता ते शिजायला टाकले. तर असं फुल गॅसवरती असं खळखळून उकळून द्यायचं आणि असे मस्त तांदूळ त्यातमध्ये शिजले पाहिजेत. आणि ऐंशी टक्के तांदूळ शिजले तर लगेच मग ते काढून घ्यायचे बाहेर. आणि इथे मी भरपूर कांदा घेतला होता, तर कांदा आता तळून घेते. तर असा मस्त गोल्डन कलर येऊस तर कांदा छान असा फ्राय करून घ्यायचा. आणि फ्राय झाल्यानंतर मग तो असा थंड झाला की मग नंतर कुरकुरीत बनतो. तर आज म्हणलं जेवण करायला सकाळीच सर्वांना उशीर झाला होता, तर म्हणलं असं हलकं काहीतरी करू आणि असं चमचमीत मस्त. तर मग सर्व भाज्या वगैरे होत्या, तर मग म्हणलं आपण व्हेज बिर्याणी बनवू. त्यामुळं मग मी केली त्याची तयारी. तर कांदा असा छान कमी फ्लेवरवरती थो कमी गॅस करून भाजून घेते आणि असा कुरकुरीत झाल्यानंतर गोल्डन कलर आला की काढून घ्यायचा. तर बघा आता किती छान कांद्याला रंग आलाय, मस्त गोल्डन होऊस तर असा छान फ्राय करून घेतलाय. तर दोन वेळेस कांदा असा फ्राय करून घेतला. त्यानंतर बटाटा राहिला होता कट करायचा विसरून, तर मग बटाटा कट करून घेतला, मटार, चार पाच मिरच्या, असं सगळं घेतलं आहे मी. आणि त्यानंतर मग आता ही दुसऱ्या वेळेस तळायला टाकला. स्टार्टिंगला असं फुल फ्लेम करायची गॅसची आणि त्यावरती छान असा फ्राय करून घ्यायचा कांदा. आणि फ्राय छान झाला की नंतर थोडंसं कमी गॅसवरती मग एकदम नंतर फुल सतत जर फुल गॅस ठेवला तर मग ते कांदा करपतो. त्यामुळं नंतर नंतर अशी कमी फ्लेम करायची गॅसची. आणि आता मी इथे तांदूळ काढून घेतला आहे, ऐंशी टक्के शिजला आहे तांदूळ. आणि असं मोठ्या परातीमध्ये तांदूळ काढून घेतलेत आणि त्याला थंड करून घ्यायचं. ते असं एकदम छोट्या भांड्यात काढले तर मग ते आणखी आतल्यात शिजतात, जास्त शिजले जातात. तर मग मी इथे काय केलं, टोमॅटो, अद्रक लसूण पेस्ट हे सर्व सर्व भाज्या घेतल्या तिथं फ्राय करून. आणि त्यानंतर एक वाटी दही घेतलं एका वाटीमध्ये फ्रेश. आणि सर्व भाज्यामध्ये मी आता ते सर्व भाज्या असं परतून वगैरे छान झाल्यात आणि त्यामध्ये मी टाकणार आहे त्या दही. इथे मसाले घेतलेत मी, तर या ठिकाणी बिर्याणी मसाला घेतला आहे, धना पावडर, मिरची पावडर आणि थोडासा गरम मसाला. तर असे सुके मसाले टाकते आता त्यामध्ये मी आणि छान असं परतून घेते. चार पाच मिरच्या वगैरे टाकल्यात. तर म्हणलं जास्त तिखट पण नको करायला, जास्त मसाले पण नाही घेतले. तर मस्त असे छान मसाले त्या भाज्यांमध्ये मुरतील. त्यानंतर मग राईस आणि भाज्या एकत्र मिक्स करून दम दिला. आणि मोबाईलचं स्टोरेज फुल झाल्यामुळं नंतर काही शूट घेतलं नाही. तर कशी वाटली रेसिपी? Bye bye.